व्हॉट्सअपला एक काल मेसेज टाकला आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाने का आता येथे मुंबईला जे अन्नदान किंवा मराठा आंदोलक आहेत त्यांना अन्नदानाची कमतरता होऊ नये किंवा जेवण व्यवस्थित मिळावं यासाठी एक सोशल मीडियावर मेसेज टाकला आणि त्याचा एवढा मोठा इफेक्ट झाला का पहा उत्स्फूर्तपणे संपूर्ण कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने हे संपूर्ण काही भाकरी दिसतात, चपाती दिसतात, लोणचं आहे, शेंगदाणे चटणी आहे आणि क खरडासुद्धा आहे. बा खरडा दिसतोय समोर. म्हणजे पहा खूप उत्स्फूर्तपणे चाललेलं आहे. म्हणजे मुंबई जे मराठा आहे आंदोलक त्यांना व्यवस्थित जेवण मिळावं, कारण या आंदोलनाची व्याप्ती फार मोठी आहे. आंदोलन केव्हा मिटेल किंवा कधी मार्ग निघेल हे कोणाला सांगता येत नाही, परंतु तिथे जे आंदोलक आहेत त्यांची अडचण होऊ नये, त्यांना बळ मिळावं या पद्धतीने एक प्रकारे येथून त्यांना रसद पुरवली जाते.
काल आम्ही सकल मराठा समाज आंबेगाव तालुका आणि मंचर शहराच्या वतीने तालुक्यातील तमाम समाज मराठी बांधवांना आम्ही आवाहन केलं की मंचरमध्ये उद्या आपल्याला ज्या मैदानावर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत तिथं आपल्या मराठा बांधवांची हेळसांड होत आहे अन्न पाण्या वाचून, तर त्यासाठी आपल्या सर्वांनी मदत करायची. त्यासाठी आम्ही पाणी बॉक्स असेल, जेवणाचं साहित्य असेल, भाकरी, चपाती, चटणी, लोणचं, फ्रूट किंवा बिस्किट पुडे, राजगिरा लाडू, सगळ्या प्रकारचं साहित्य या ठिकाणी आज आम्ही एक दहा एक गाड्यांचं साहित्य जमा केलेलं आहे आणि सर्वांनी आमच्या प्रतिसादाला, आव्हानाला सहकार्य केलं. मी त्या सर्वांचं या ठिकाणी सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने आभार आणि धन्यवाद मानतो.
शेवाडी गावच्या गणेशवाडीमधील शिवशक्ती गणेश प्रतिष्ठान गणेशवाडी या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी मराठा बांधवांसाठी मुंबईत होणार आहे अतोनात हाल, यासाठी जेवणासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मिरची असेल, पाण्याचे बॉक्स असेल, बिस्किटचे पुडे असतील, शेंगदाण्याची चटणी असेल, असं अनेक प्रकारचं खाद्य या ठिकाणी देण्याचं काम शिवशक्ती गणेश प्रतिष्ठान गणेशवाडीने या ठिकाणी केले आहे. त्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचं मनापासून धन्यवाद.
मी लांडेवाडी चिंचोडी अशोक गव्हाणे. आम्ही शिवतेज मित्र मंडळ लांडेवाडी खिळे खिळेमळा.
मंडळाचं काय नाव? हां हां काय काय आणलं?
आम्ही एकशे पंधरा पाणी बॉक्स, बिस्किटचे पाच बॉक्स आणि भाकरीचे पाच कॅरेट पॅकिंग करून आणले व्यवस्थित चटणी मिटणी सर्व.
हां, आणखीन? आणखीन मंडळाच्या वतीने.
हो.
चला, अभिनंदन.
हो.
आणि आपल्या छोट्याशा गवारीमळा, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या सर्व युवकांच्या माध्यमातून जो मुंबईला स- अं, मराठा योद्धा आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे उप- उपोषणाला बसलेत त्या सर्व मराठा मावळ्यांसाठी आपण या ठिकाणी अन्नधान्य अन्न पुरवठा करण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत केली आणि तोच आता हे आपण सगळ्या या छोट्याशा वस्तीतून जवळजवळ आठशे ते एक हजार भाकरी आणि शंभर ते सव्वाशे किलो शेंगदाण्याची मिरची आपण या गाडीच्या माध्यमातून मुंबईला पाठवणार आहोत. तरी आपल्या सर्वांच्या वतीनं या संघर्ष या कार्याला आपल्या सर्वांच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊ आणि सर्वांच्या वतीनं त्या आपण पाठिंबा जाहीर करू असं मी या ठिकाणी नमूद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा.
गाव तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जरांगे पाटील ज्या आझाद मैदानावर उपोषण करत आहे त्यांच्याबरोबर जे आमचे मराठा बांधव हे त्यांच्या सोबत आहे, परंतु सरकारचं जे कपटी धोरण आहे त्यानुसार त्यांनी त्यांचं पाणी हॉटेल्स बंद केले, पाणी पुरवठा बंद केला आहे, वीज बंद केलेली आहे आणि त्या आमच्या मराठी बांधवांना आम्ही इथून साथ देण्यासाठी प्रत्येक घरातील आमचा मराठा हा जागा झालेला आहे. सर्वसामान्य लोकांनी आज त्यांना सहा महिने जरी आमचे मराठा बांधव मुंबईत राहिले तरी इथून कोणतीही त्यांच्या सध्या आमचा मराठा हा भुकेला राहणार नाही. अन्नधान्य पाणी पुरवठा हा सगळा आम्ही इथून केला करू आणि जर सरकारने लवकर निर्णय घेतला नाही तर आम्ही हे मराठे इथून जो आहे रसद पुरवत आहोत, आम्ही सर्व मराठे मुंबईत येऊन अजून राहिलेली सगळी मुंबई पूर्ण जाम करू आणि त्यांना आमच्या पुढं शरण येण्यास भाग पाडू. परंतु आम्ही जरांगे पाटलांना आता ह्या आंदोलनातून माघार घेण्यासाठी कधीच सांगणार नाही. प्रत्येक मराठा आता पेटलेला आहे आणि आज आमचे मराठी बांधव रस्त्यावर आंघोळ करतात, तुम्ही पाणी बंद केलं, आमचे बांधव बिसलरीने आंघोळ करतील, परंतु आमचा मराठा बांधव हा भुकेला राहणार नाही आणि सामान्य जनता ही सगळी जरांगे पाटलांच्या मागे राहील हे मी आमच्या आंबेगाव तालुक्याच्या वतीने सांगते.